ताईंनो दिदींनो, शाळेमध्ये जाताला जा नाही तर जाऊ नका, कॉलेजाला जाताला जा नाही तर जाऊ नका, नोकरी जॉब बिझनेस पुणे मुंबईला शहरात करता आला करा नाही तर करू नका, पण बसलेल्या बापाची मान या समाजामध्ये खाली होईल असं क-, कधी पाऊल उभ्या आयुष्यामध्ये टाकू नका. आज खऱ्या अर्थाने अण्णाच्या जीवनाकडे जर पाहिलं तर ताई एकशे चार वर्ष जीवन जगले आणि नऊ महिने आले आले आम्ही तिथं बसलो, फेटा बांधत होतो इथं बंगल्यामध्ये, तर मला संदीप सरांनी साहेबांनी मला एवढं सांगितलं, म्हटले महाराज आम्ही बड्डेची तयारी केली होती, एकशे पाच वर्ष बाबा जगले म्हणून अण्णाच्या बड्डेची वाढदिवसाची तयारी केली होती. हाडाचे काडं केले, रक्ताचं पाणी केलं, नेत्राचा दिवा केला आणि हाताचा पाळणा केला. आज खूप मोठं बनवलं, सगळं काही संपन्न आहे, शेती आहे, घर आहे, बंगला आहे, इस्टेट प्रॉपर्टी सगळ्या काही गोष्टी आहे. माऊलींचा सुंदर असा बिझनेस चालू आहे दमण शहरामध्ये, सगळं काही सुंदर सुरक्षित आहे. पण आज गावाकडं आलं तर ऊर भरून येतो, पोटामध्ये तुटतं. देवा पांडुरंगा काय चुकलं आमचं, काय अपराध आहेत, अण्णाला एवढ्या लवकर घेऊन गेलास देवा, आमच्यातलं आयुष्य कमी केलं असतं आणि अण्णाला दिलं असतं तरी बरं झालं असतं पांडुरंगा. आज सुन सुन वाटतं, हलकं हलकं वाटतं, अण्णा निघून गेलेत. प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये पाणी येईल, दोन्ही मुली रडतील, लंकाताईच्या डोळ्यात पाणी येईल, सुरेखाताई रडेल, भाऊसाहेब माऊली, संदीप दादा, नातू नाती, प्रत्येकाचा ऊर भरून येईल. काही कमी केलं नाही, सगळं काही शून्यातून एवढं विश्व निर्माण केलं. स्वभावही एवढा प्रेमळ होता, एवढा गोड स्वभाव होता. मला सांगताना यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं होतं, मोत्यासारखे अश्रू डोळ्यामध्ये तरंगलेले होते. बाप गेला ना आधार निघून जातो बघा. एवढे मंडळी बसलेत ना, बाप जर घरामध्ये असेल तर स्वर्ग वाटतो, माय स्वर्ग बाप असल्यावर. प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये पाणी येईल, रडाल ढसढसा. देवा आमच्या अण्णाला का घेऊन गेलास देवा पांडुरंगा. एकशे पाच वर्ष जर जीवन जगले असते तर आम्ही सगळ्यांनी आनंदात वाढदिवस साजरी केला असता. सगळ्यांना आतुरता होती, पण पांडुरंगा काय करणी केली. अचानक दोन्ही मुलीला फोन आला की अण्णा निघून गेलेत. धावत धावत दोन्ही मुली आल्या, सुरेखाताई लंकाताई दोन्ही मुली धावत धावत आल्या, डोळ्यामध्ये पाणी आलं. अण्णाच्या फोटोकडे पाहिलं तर ऊर भरून येतो, देवा पांडुरंगा काय चुकलंय, काय अपराध आहेत.
बाप नावाची चादर एकदा आयुष्यातून निघून गेली की प्रत्येक सकाळ जबाबदारीची जाणीव करून देते. आज एका बापाच्या संबंधाने या ठिकाणी मी उभा आहे. एवढा समाज या थोरात परिवाराच्या वतीने या ठिकाणी वर्षश्राद्धाच्या कार्यक्रमाकरता आयोजित आहेत. ज्यांचा बाप या जगात नाही, ज्यांची आई या जगात नाही, त्यांना विचार आई बापाची किंमत काय. बाप असल्यावर फार आनंदी आनंद असतो. आता इथं बसलेले मंडळी, साहेब मंडळी, मी इथून कोपऱ्यापासून हात जोडतो तुम्हा सगळ्यांना. माझ्या दादांनो, माझ्या राजांनो, मोठा बंगला बांधा, दोन अडीच तीन कोटीचा बंगला बांधा. त्या बंगल्याच्या समोर चौपाईमध्ये पाळण्यामध्ये म्हातारी आई बसलेली असून द्या आणि त्या बंगल्याच्या समोर म्हातारा बाप बसलेला असून द्या. लय शोभा असते गड्या त्या बंगल्याला, लय शोभा असते, लय शोभा असते त्या बंगल्याला. खऱ्या अर्थाने आई वडील गेल्यानंतर फक्त त्यांच्या आठवणी डसडसा डोळ्यामध्ये पाणी आणतात. आज भाऊसाहेब माऊली, संदीप माऊली, आज तुम्ही सगळं इथून पुढं काही कमवताल, भरपूर पैसा कमवताल, भरपूर नाव मोठं होईल, पण आज काही केल्याने अण्णा पुन्हा येणार नाहीत, माहितील नाही येऊ शकत. आज प्रत्येक वर्षाला अण्णाच्या आठवणी ढसढसा रडवतील, डोळ्यामध्ये पाणी आणतील. देवा सगळं काही दिलं पण अण्णाला आमच्यातून पोरकं करून गेला, अण्णाला घेऊन गेलास. बाप नावाचं चादर पात्र असं असतं, हे आकाशाच्या उंचीचं असतं. तुकोबाराय म्हणतात, बापकरी जोडी लेकुराचे ओढी आणि आपुली कुरवंडी वाळून या. एकाएकी केला मिरासीचा धनी, कडीये वागुनी भार खांदी. बाप फार प्रेम करत असतो गड्या. आज अण्णाचं प्रथम पुण्यस्मरण आहे. अण्णा, नाना, आबा प्रत्येकाचे वडील इथं बसलेत. तात्या इथं बसलेला बाप प्रत्येक मुलाला आणि प्रत्येक मुलीला दररोज बोलतो सकाळी उठल्यानंतर, ए बेटा, ए बाळा लवकर उठत जा, ट्युशनला जात जा, नऊ वाजले दहा वाजले, एवढे वेळ झोपत नसते बेटा, शाळेमध्ये जा. बाप बोलतो. बाप मुलाला टोमणे देतो. बाप मुलाला टोमणे का देतो माहिती आहे का? प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येईल बरं का भजनी मंडळी. बापाला माहिती मी माझ्या पोटापुरतं कमवलंय, पण यदा कदाचित मला मरण आलं आणि मी जर मरून गेलो तर माझ्या मुलाने या समाजाच्या समोर भीक मागू नये म्हणून बाप मुलाला टोमणे देत असतो. मंडळी हे लक्षात ठेवा. बाप नावाचं पात्र आकाशाच्या उंचीचं असतं.
बाप बाप म्हणजे जगण्याचं माप, बाप म्हणजे पाठीवरची थाप, जो किती रागवला तरी त्याची माया अमाप, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे यशाकडे नेणारी शिडी, संकटातून पार करणारी होडी, जो तिखट बोलला तरी आयुष्यभराची गोडी, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक, जगणं आपोआप, आयुष्याच्या समुद्रभागी दीपस्तंभाची झाक, तो म्हणजे तुमचा माझा देव माणूस शेतकरी बाप. बाप लय मोठा आहे, बाप आकाशाच्या उंचीचा बाप आहे. बाप फार प्रेम करतो. यांना विचारा अन्नाची किंमत काय आहे. फार गरिबीतून संसार बहरला. दिवाळीचा सण आला, दिवाळीच्या सणाच्या दिवशी मुलाला ड्रेस घेतला, मुलीला ड्रेस घेतला. आठवा जरा, डोळ्याच्या समोर आणा. स्वतःच्या बायकोला भारीतली साडी आणली, सुनबाईला, सगळ्याला, नाताला, नातवीला, सगळ्यांना भारीतले ड्रेस आणले, कपडे आणले. पण दिवाळीच्या सणाच्या दिवशी मुलगा म्हणला, अण्णा तुम्हाला मी भारीतला ड्रेस आणतो. अण्णा म्हणले नको रे, हाई मला जुना. बापाने कपाटातला ड्रेस काढला, इस्त्री केली आणि तोच घातला आणि दिवाळीचा सण आनंदात साजरी केला. पण परिवाराची सुखात आनंदात दिवाळी साजरी करणारा आकाशाच्या उंचीचा देव माणूस म्हणजे तुमचा माझा बाप असतो. मंडळी, हे लक्षात ठेवा. बाप लय मोठा आहे. बाप गेला की बापाच्या आठवणी ढसढस रडवत असतात. आज हे मंडळी यांना विचारा, भरपूर पैसा, संपत्ती, प्रॉपर्टी कमवतील, पण एकदा बाप निघून गेला ना पुन्हा बाप येणार नाही. बाप काय असतं सांगू का? एक लाखातलं वाक्य बोलतो माय, तुमच्या डोळ्यात पाणी येईल. डोळे मिटून प्रेम करते तिला प्रेयसी म्हणतात, डोळे उघडं ठेवून प्रेम करते तिला मैत्रीण म्हणतात, डोळे वटारून प्रेम करते तिला बायको म्हणतात, आणि डोळे मिटेपर्यंत प्रेम करते तिला आई म्हणतात. आणि डोळ्यात मोत्यासारखे अश्रू टपटपले त्या बापाचे. पण किती पहाडासारखे संकट येऊन द्या, पहाडासारखे दुःख येऊन द्या, मोत्यासारखे अश्रू डोळ्यातले डोळ्यात दाबून लेकरा बाळा करता कावाड कष्ट करणारा तुमचा माझा देव माणूस म्हणजे शेतकरी बाप असतो, हे लक्षात ठेवा. तुकोबाराय वर्णन करतात, बापकरी जोडी लेकुराचे ओढी, आपुली कुरवंडी वाळून या, एकाएकी केला मिरासीचा धनी, कडे वागुणे भार खांदे. बापाचा सगळ्यात जास्त जीव मुलामध्ये असतो आणि विशेष जीव बापाचा मुलीमध्ये असतो. का? मुलगा खांद्याला खांदा देऊन माझ्यासोबत शेवटच्या क्षणापर्यंत राहणार आहे.
पण माझी ताई कसं होईल तिचं, कसा संसार तिचा उभारेल. आज दुःख आलं, आज एवढा मोठा दुःखाचा डोंगर आला, ताईच्या जीवनातनं पती निघून गेले. सुरेखा ताईचा आनंदात संसार चालू आहे, दोन्ही मुलाचा आनंदात संसार चालू आहे. आनंदात हा परिवार जगत होता, पण शेवटच्या क्षणापर्यंत बापाला काळजी मुलीची होती. आज ताई तुम्ही माहेरात आलात, घरामध्ये पाय ठेवला की फोटोकडे पाहिलं का डोळ्यात पाणी येईल, ढसढस रडाल तुम्ही. देवा पांडुरंगा काय केलं, आमच्या अण्णाला घेऊन गेलास देवा. फार लाडात सांभाळलं. आठवा जरा लहानपणी तुम्ही चालायला लागल्या, चालता चालता पडावं, बापाने उचलून घ्यावं, दोन पप्प्या घ्यावं. माझी दिदी चालू लागली, माझी ताई चालू लागली. बापाने घोडा घोडा पाठीवरती मुलीला मुलीला बसावं आणि घोडा घोडा खेळावा. फार संगोपन केलं. एका दिवशी बाप पारनेरला गेला आणि बूट आणला बापाने आणि मुलीच्या पायामध्ये घातला, मुलाच्या पायामध्ये घातला. दादा ताई तो वाजणारा बूट बापाने पाहिला की आनंद अश्रू त्या बापाच्या डोळ्यामध्ये आले. एका डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा आहे आणि एका डोळ्यामध्ये आनंद आहे. माझी ताई चालू लागली, माझा मुलगा चालू लागला, आनंद आनंद होत होता. फार संगोपन केलं अण्णाने लहानपणापासून. ताई तुमचं लग्न जमलं त्या दिवशी बाप ढसढसा रडला. तुमच्या लग्नाच्या दिवशी बाप ढसढसा रडला. आणि तिसऱ्यांदा बाप रडतो, पोटचा मुलगा वेगळं राहायची भाषा करतो, त्यावेळेस बाप ढसढसा रडत असतो. मंडळी हे लक्षात ठेवा. मुलीचं लग्न जमलं, मुलाकडच्याला मुलगी पसंत आली, त्यावेळेस एक भाकर खाणारा तुमचा शेतकरी बाप अर्धी भाकर खातो ताई आणि उपाशी पोटी झोपतो. मुलगी जवळ येते, ताई म्हणते, दीदी म्हणते, अण्णा आज तुम्ही अर्धीच भाकर खाल्ली अण्णा, पोटभर जेवला नाहीत, माझं लग्न जमलं म्हणून का उपाशी राहतात? नाही ग बाई, माझं पोट भरलं आहे. त्याच वेळेस तो बाप अंधारामध्ये उशी तोंडार घेतो आणि ढसढसा हंबरडा फोडून रडतो. कधी थकलून आलो, कामावून आलो तर मुलीने पाण्याचा ग्लास द्यावा, चहा द्यावा. पप्पा तुम्हाला बीपीचा त्रास आहे, अण्णा तुम्हाला शुगर आहे, काळजी घ्या. फार काळजी घेतली. उभं आयुष्य हाडाचे काढ केले, रक्ताचं पाणी, नेत्राचा दिवा, हाताचा पाळणा केला. ढसढसा बाप रडला. मुलीच्या लग्नाच्या दिवशी ताई तुमचा बाप रडला.
प्रत्येक जण मुली करता रडत असतो ढसढसा. तुम्ही आम्ही रडतो यात नवल नव्हे. सीताई साहेबाचं लग्न होतं, जनकपुरीचा जनक राजा ढसढसा रडला सीताई साहेबा करता. कण्वासारखा ऋषी रडला शकुंतले करता. या रयतेचा राजा शिवछत्रपती रडले सखुबाई करता. अहो दक्ष प्रजापती राक्षस होता, पण सतीने स्वतःच्या मनाने लग्न केलं. पार्वतीने बापाला मान्य नाही, ढसढसा बाप रडला. सती ज्यावेळेस पार्वती नवरीच्या वेशामध्ये होती आणि आली म्हणले, पप्पा माझ्याकडून चुकलं, मी स्वतःच्या मनाने लग्न केलं. बाप म्हणला कार्टे तोंड दाखवू नको, चालती हो. बापाने दरवाजा लागून घेतला. सती नवरीच्या वेशामध्ये आणि सती दारामध्ये ढसढसा रडते आणि बाप दक्ष प्रजापती आत हंबरडा फोडून रडतोय. बाप फार मोठा असतो. वास्तविक पाहता पुरुषाची जात रडणारी नसती, लढणारी असती, पण रडतो ते तुमच्या आमच्या आतमधला बाप माणूस रडत असतो, हे लक्षात ठेवा. ढसढसा दक्ष प्रजापती हंबरडा फोडून रडतोय म्हणून एवढा समाज आलाय. हात जोडून माझ्या ताईंनो, माझ्या बहिणींनो, माझ्या दिदींनो, मी धर्माचं काम करतोय महाराष्ट्रात नाही, महाराष्ट्राच्या बाहेर तीन चार राज्यामध्ये कीर्तन करत करत दररोज फिरतोय. तळमळीना विनंती आहे ताईंनो, दिदींनो, शाळेमध्ये जाताला जा नाही तर जाऊ नका, कॉलेजाला जाताला जा नाही तर जाऊ नका, नोकरी, जॉब, बिझनेस पुणे मुंबईला शहरात करता आला करा नाही तर करू नका, पण बसलेल्या बापाची मान या समाजामध्ये खाली होईल असं क-, कधी पाऊल उभ्या आयुष्यामध्ये टाकू नका. आईच्या डोळ्यामध्ये पाणी येऊन देऊ नका, बापाची मान खाली होऊन देऊ नका आणि आपल्या हिंदू संस्कृतीला कलंक लागेल असं वर्तन उभ्या आयुष्यामध्ये कधी करू नका. जाता जाता या थोरात परिवाराच्या वतीने सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे, आई वडिलाच्या जीवनामध्ये सेवा करा. आई तर लय मोठी आहे, आई मायेचा सागर, समृद्धाची घागर, चैतन्याचा जागर. आई भाजीतलं मीठ, आई हक्काचं व्यासपीठ, आई थंडगार वारा, आई मायेचा उभारा, आई ढगांची किडकडाट, आई पावसांची रिमझिम, आई दुधावरची साय, आई वासराची गाय, आई लंगड्याचा पाय. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, ईश्वराचं वास्तव्य जिच्यामध्ये सज्जन आहोत तिला आई म्हणतात. अरे स्वामी तिन्ही जगाचा आहे, पण आई विना भिकारी. इथं बसलेल्यापैकी ज्यांची आई ह्या जगात नाही आणि ज्यांचा बाप ह्या जगात नाही त्यांना विचारा खऱ्या अर्थाने आई वडिलाची किंमत काय असते. फार वाईट असतं गड्या, ज्याचा बाप गेला त्यांना विचारा बापाची किंमत, आईची किंमत. पण जीवनामध्ये माझी तळमळीनं विनंती आहे, आई वडिलाची जीवनामध्ये सेवा करा. आज अण्णाने हा एवढा मोठा कार्यक्रम पाहिला तर अण्णा स्वर्गातून सुद्धा तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. एकदा जोरदार टाळी वाजवा. आणि त्या आशीर्वादामध्ये दोन्ही मुलं, माझ्या दोन्ही बहिणी ताई उभं आयुष्य सुखाने, समाधानाने, शांतीमध्ये जीवन जगल्याशिवाय राहणार नाही.
जीवनामध्ये पवित्र तुळशीची माळा घाला, आळंदी पंढरपूरची वारी करा आणि जाता जाता पंढरपूरच्या पांडुरंगाकडे हात जोडून प्रार्थना करतो, देवा एवढं मोठं दुःख झालं अण्णाच्या जाण्याने, तर या परिवाराला या दुःखातून पेलण्याकरता तो उदंड शक्ती दे, ही सदिच्छा व्यक्त करतो आणि वाणीला पूर्णविराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञान.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर.